स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. अनेक नेते मंडळी कामाला सुद्धा लागलेत. मतांच्या बेरजेची गणितं केली जाऊ लागली आहेत. तर ही गणितं ठरवताना एक मोठा मुद्दा विचारात घेतला जातो, तो म्हणजे आरक्षणाचा. कुठे कोणाचं आरक्षण आहे, एकूणच आरक्षण कसं आहे, हे सगळं लक्षात घेऊन पुढची आखणी केली जाते. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जातीचा फॅक्टर खरंच इतका महत्त्वाचा आहे का, असा प्रश्न पडतो, ज्याचं उत्तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही बघताय ऑनलाईन नेता. स्थानिकच्या निवडणुकांमध्ये यश मिळवायचं असेल, एकूणच सगळ्या निवडणुकांचं नियोजन करायचं असेल तर एक फॅक्टर खूप महत्त्वाचा असतो, तो म्हणजे आरक्षण. आणि आरक्षण म्हटलं की आपल्या डोक्यात येतात ते पहिल्या जाती. आणि अनेकांना वाटतं की स्थानिकच्या निवडणुकांमध्ये जातीचा फॅक्टर खूप महत्त्वाचा आहे, शिवाय ओबीसींना तिकीट नाही दिलं तर बघा, असा एक प्रकारे इशाराच लक्ष्मण हाकेंनी दिला होता. त्यामुळे जातीचा फॅक्टर स्थानिकच्या निवडणुकांमध्ये महत्त्वाचा असतो असं अनेकांना वाटतं. आणि मागील काही निवडणुकांचा अभ्यास केला तर ते अगदीच चुकीचं वाटत नाही. मागच्या लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये याच जातीच्या फॅक्टरमुळे एक दोन मतदारसंघाचा निर्णय बदलला नाही तर पूर्ण निवडणुकांचेच निकाल फिरले होते. लोकसभेच्या निवडणुकीला अपेक्षेप्रमाणे मराठा फॅक्टर गेम चेंजर ठरला आणि महाविकास आघाडीचा विजय झाला. तर हाच जातीचा फॅक्टर विधानसभेला सुद्धा वर्क होईल अशी शक्यता होती. त्यामुळे महाविकास आघाडी असो वा महायुती, दोन्हीकडून सावध भूमिका घेतली जात होती. ही निवडणूक जातीच्या मुद्द्यावर लढली जाणार नाही याची काळजी सुद्धा घेण्यात येत होती. पण अखेर निकाल समोर आल्यानंतर राजकीय विश्लेषकांनी केलेल्या विश्लेषणात या निवडणुकीत सुद्धा जातीचा फॅक्टर वर्क झाल्याचं समोर आलं. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांच्या निकालाचं विश्लेषण करताना माधव पॅटर्नने महायुतीला मदत केल्याचं मत राजकीय जाणकारांनी मांडलं. लोकसभेला जसं मराठा पॅटर्नने महाविकास आघाडीला मदत केली, त्याच प्रकारे विधानसभेला माधव पॅटर्नने मदत केली. माधव म्हणजे माळी, धनगर व वंजारी पॅटर्न. अर्थात विधानसभेला ओबीसी समाजाने महायुतीला मदत केली असं मत मांडलं होतं. त्यामुळे निवडणुकीत जातीचा फॅक्टर खूप महत्त्वाचा असतो असं अनेकांना वाटतं. अर्थात जातीचा फॅक्टर निवडणुकीत महत्त्वाचा ठरतोच, पण तो लोकसभेला आणि विधानसभेला, कारण तिथे मतदारसंघ मोठे असतात. पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जातीचा फॅक्टर तितकासा महत्त्वाचा नसतो. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मतदारसंघ छोटे छोटे असतात आणि या मतदारसंघांमध्ये कोणत्या जातीचं प्राबल्य आहे, कोणत्या जातीचं किती मतदान आहे यावर जय पराजयाची गणितं फारशी अवलंबून नसतात. स्थानिकच्या निवडणुकांमध्ये आरक्षण कसं पडणार, कोणत्या प्रभागात कोणाला आरक्षण मिळणार, कोणता प्रभाग कोणाला सुटणार या सगळ्यांकडे जास्त महत्त्व जरी दिलं जात असलं तरी ते सोडल्यास जातीचा फॅक्टर तितकासा महत्त्वाचा नसतो.
कारण ही निवडणूक जात, पक्ष यापेक्षा लढवली जाते ते उमेदवाराच्या चेहऱ्यावर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या प्रत्येक राजकीय पक्षासाठी महत्त्वाच्या असतात, पण राजकीय पक्षांचा या निवडणुकांमध्ये म्हणावा असा काही मोठा रोल नसतो. लोकसभेला वा विधानसभेला निवडणुकीसाठी उभा राहिलेला उमेदवार प्रत्येक मतदाराच्या ओळखीचा असतोच असं नसतं. त्यावेळी पक्ष बघून मतदार मतदान करतात. पण स्थानिकच्या निवडणुकांमध्ये सहसा तसं होत नाही. स्थानिकच्या निवडणुकांमध्ये निवडणुकीसाठी उभा राहणारा उमेदवार हा तेथील लोकांच्या ओळखीचा असतो. त्यामुळे पक्ष, जात किंवा बाकी काही मुद्द्यांपेक्षा मतदार त्या उमेदवाराला बघून मत देतात. त्यामुळे तसं बघायला गेलं तर जातीचा फॅक्टर स्थानिकच्या निवडणुकांमध्ये तितकासा महत्त्वाचा नसल्याचं दिसून येतं. जात नाही, पक्ष नाही, मग या स्थानिकच्या निवडणुकांमध्ये महत्त्वाचं तरी काय असतं असा प्रश्न पडतो, ज्याचं उत्तर आहे उमेदवार. स्थानिकच्या निवडणुकांमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो तो उमेदवार. त्यामुळे या निवडणुकांमध्ये जिंकण्याची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी म्हणजे तिकीट वाटप. तिकीट योग्य उमेदवाराला देणं म्हणजे विजय निश्चित केल्यासारखं असतं. आपलं काम कोण करतं, कोण आपल्या कार्यक्रमांना येतं, कोण आपल्याला मदत करतं, या गोष्टींचा विचार करून मतदार या निवडणुकीत त्यांचं मत देत असतात. त्यामुळे खऱ्या अर्थाने या निवडणुकीत उमेदवारांचा कस लागतो. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांनंतर स्थानिकच्या निवडणुकांमध्ये जातीचा फॅक्टर महत्त्वपूर्ण ठरेल अशी शक्यता जी वर्तवली जात आहे त्यात फारसं काही तथ्य नसल्याचं पाहायला मिळतं. बाकी तुमच्या इथे यंदा कोण उभं राहत आहे, तुमच्या इथे कोणाची हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.